हाय फ्रेंड्स, कशा आहात? तर श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ माझा खास करून ज्या सासूचं आणि सुनेचं नातं निभवतात त्यांच्यासाठी आहे. कारण जिथं प्रत्येक घरात हेच चालू झालं आहे की सून बघत नाही, मुलगा बघत नाही किंवा सासूच छळ करते किंवा सून उलटं बोलते, हे नॉर्मली आहे. कारण काय झाले माहिती आहे का, माया कमी झाली. माया का कमी झाली? तर आपण जी लेक येते ना, त्या लेकीला लेक मानतो आणि सुनाला सूनच मानतो. तर माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही सुनाला कधी तर लेक माना आणि लेकीने सासूला कधी तर आपली आई माना. जिथं हे दोन्ही नातं समजून जातं ना, तिथं खरंच सुखाचा संसार नक्की होतो. आणि काय होतं, ह्या सासूच्या आणि सुनाच्या मध्ये जो मुलगा अडकला जातो ना, त्याचे खूप हाल होतात. त्यांना नेमकं आईची बाजू घ्यायची का बायकोची बाजू घ्यायची, त्याचं तुम्ही हाल न करता तुम्ही दोघींनी एकत्र राहावा. कारण तो मुलगा दिवसभर बाहेर कामाला गेलेला असतो, त्याच्या डोक्यात हजार टेन्शन असतात. पण हे काय होतं, संध्याकाळी त्याला घरला यायला नकोच वाटतं. कारण घरी गेले की आई बायकोचं सांगते आणि बायको आईचं सांगते. तर असं न करता तुम्ही दोघी पण सुखाने संसार करा, जेणेकरून त्या मुलाचे हाल करू नका. जे मुलगा आहे, जो नवरा आहे, त्याचे हाल करू नका. जे तुम्ही लेकीवर प्रेम करताय तेच तुम्ही सुनावर करा आणि सूनबाई जे तुम्ही आईवर प्रेम करताय तेच स्वतःच्या आईवर प्रेम करताय तेच सासूवर प्रेम करा. कारण हे दोन्ही जेव्हा जमणार ना, तेव्हाच खरं तुमचा संसार पुढे जाणार. आणि ननंदबाई, तुम्ही तर मध्ये पडूच नका. कारण भावाच्या आणि आईच्या संसारात, भावाच्या संसारात मध्ये पडायचंच नसतं. कारण काय असतं, नवरा बायकोचं हे भांडण 2 मिनिटासाठी असतं, नंतर ते समजून जातं. तर माझं म्हणणं हेच होतं की तुम्ही खरंच आपल्या संसारात काही चुका होतात ते तुम्ही समजून घ्या आणि त्याला दुरुस्त करा. तिघंसुद्धा नॉर्मली राहावा. सासऱ्याचोडमध्ये काय नसतं, पण सून, सासू आणि नवरा या तिघांचं मेळ जेव्हा जमेल ना, तेव्हाच त्याला खरा संसार म्हणतो. तर माझं एवढंच म्हणणं होतं की सासू सून हे आई लेकीप्रमाणे निश्चितपणे संसार करा. बाकी कुठलंही काही बाहेरचं ऐकू नका, द्वेष करू नका. आणि काय चुकलं माकलं तर सासूने लेकीला जसं समजून सांगतात तसंच सुनाला समजून सांगा. चला बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि न्यू असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.